नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आणि thank you so much की तुम्ही हे लाखोच्या संख्येनं बघत आहात आणि लोकांना असं लक्षात आलं आहे की आम्ही अचूक कायद्याला धरून आणि निष्पक्ष पद्धतीनं विश्लेषण करतोय. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरच्या आंदोलनाचा त्यांना मिळालेल्या मुदतीचा पहिला दिवस संपला आणि अर्ध्या मिनिटापूर्वी त्यांची प्रेस कॉन्फरन्स संपली, ज्याला आपण उपजत शहाणपण आणि व्यावहारिक शहाणपण जे म्हणतो ते मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये अक्षरशः ओतप्रोत भरलेलं आहे आणि त्यामुळंच सरकारला त्यांना मात देता आलेली नाही. बघा, कायद्याच्या चौकटीचं वेगळं विश्लेषण होऊ शकतं, पण मनोज जरांगे पाटील यांचं एक विश्लेषण तर सगळेजण मान्य करतील की त्यांच्यामध्ये उपजत शहाणपण आहे आणि कमी शिक्षण असून सुद्धा व्यावहारिक शहाणपणा हा अनेक वेळेला उच्च विद्याविभूषित लोकांवरती सुद्धा कसा मात करतो त्याचं हे उदाहरण आहे. त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन तीन महत्त्वाचे आणि गंभीर आरोप केले. एक, जे आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांनी मुंबईत राहूच नये अशी व्यवस्था सरकारने केली आहे असा त्यांचा आरोप आहे. कारण सकाळीच रोहित पवार यांनी असा आरोप केला होता की खाऊ गल्लीमध्ये अनेक स्टॉल बंद आहेत आणि मग मनोज जरांगे पाटील असं म्हणाले की आम्ही माहिती घेतली, आमच्या लोकांकडनं माहिती घेतली आणि आमच्या असं लक्षात आलेलं आहे की मुंबईमध्ये पाणी लोकांना मिळू नये यासाठी पाण्याची जिथे सुविधा आहे ती सुविधा बंद करण्यात आली आहे. चहाचे स्टॉल, ज्याला टपरी म्हणतो आपण प्रचलित भाषेत, त्या टपरी बंद करण्यात आल्यात. वडापाव लोकांना मिळू नये अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे सरकारचं काम आहे असं मनोज जरांगे पाटील यांचं मत आहे. कारण CSTM वरती जी गर्दी झाली ती गर्दी पाणी पिण्यासाठी, त्यानंतर यातनं काहीतरी मिळावं यासाठी झाली होती असं मत आहे त्यांचं आणि ते त्यांनी व्यक्त केलं. अर्थात मुख्यमंत्र्यांनी जेव्हा जरांगे पाटील यांच्या आधी पत्रकार परिषद घेतली तेव्हा जरांगे पाटील यांनी कायद्याच्या दृष्टीनं पालन केलेलं आहे, थोड्या बहुत लोकांना त्रास झाला असं म्हणाले, पण नंतर मात्र आंदोलकांनी पोलिसांनी जे सांगितलं ते ऐकलं. हीच गोष्ट जरांगे पाटील यांनी पुढे नेत असं म्हटलं की आमच्या लोकांनी तुम्ही जे आम्हाला आव्हान केलं होतं त्या आव्हानाप्रमाणे प्रतिसाद दिला, तुम्ही आम्हाला परवानगी दिली, आम्ही म्हटलं की कायद्याचं पालन करू आणि त्याप्रमाणे केलं. अर्थात आत्ताच आझाद मैदानावरती जे मी सकाळी विश्लेषण केलं की आझाद मैदानावरती पहिली अट ती तर काही पाळली गेलेली नाही. 5,000 लोकांची संख्या आणि 5च वाहनं, कित्येक वाहनं आजही चेंबूर आणि त्या भागामध्ये आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम आहे. हे जरांगे पाटलांनी आत्ताही आवाहन करून लोकांना सांगितलं की आपलीच वाहनं तिथं अडकलेली आहेत, त्यामुळं जी वाहनं अडकलीत त्यांनी एकतर माघारी फिरावं किंवा जे उपजत शहाणपण मी म्हणालो की सूक्ष्मपणे सरकारलाच त्यांनी सांगितलं, जे कालच्या माझ्या मुलाखतीत मी ब्रेकिंग म्हणून सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांची अपेक्षा आहे की सरकारनं आझाद मैदानाबरोबरच इतरही ठिकाणच्या मैदानाची व्यवस्था करावी की जिथे हे वाहन पार्क केले जातील आणि तिथेच हे आंदोलक राहतील.
आणि मी हेही म्हटलं होतं की मनोज जरांगे पाटलांना काय किंवा सरकारला काय, कोणालाच अंदाज नाही आहे की नेमकी संख्येनं किती वाहनं आलीत मुंबईमध्ये. आज कदाचित टोल नाक्यावरून जी वाहनं पास झाली त्यांच्यामुळं नेमकी संख्या जवळपास कळण्यात मदत झाली असेल, पण काही वाहनं अटल सेतूवरून आलेली आहेत. नेमकी संख्या निश्चित कळेल, पण त्या वाहनातनं आलेल्या आंदोलकांची संख्या सरकारला कळणं शक्य नाहीये. फार फार तर तुम्ही असं म्हणू शकता की जो छोटा हत्ती आहे किंवा टमटम आहे प्रचलित भाषेमध्ये, किंवा 909 आहे, 705 जे काय असतील नंबर ते, किंवा ट्रक्स आहेत, याच्यातनं एक साधारण एवढ्या एवढ्या अंदाजात आंदोलक आले असतील. पण आजचा जो पहिला दिवस आहे, तुलनेनं सकाळी जी काही गर्दी झाली होती CSTM वरती, काही काळ गोंधळाचं वातावरण होतं, ट्रॅफिक जाम झालं होतं, तुलनेनं अत्यंत शांततेत गेला आणि मनोज जरांगे पाटील यांचं या आंदोलकावरती असलेलं नियंत्रण पुन्हा एकदा दिसलं. आणि हा जो आरोप त्यांनी केलेला आहे त्या आरोपामुळं आणखी थोडंसं सरकारविरोधी वातावरण तयार व्हायला मदत होईल. अर्थात त्यातलं तथ्य काय आहे ते सरकारच सांगेल. ह्या लोकांनी उत्स्फूर्तपणे आपल्याला आंदोलकाच्या ह्या याच्यात अडकायचं नाही म्हणून कुणी बंद ठेवलंय की खरोखरच सरकारने अशा पद्धतीनं कोणाला निर्देश दिले ते सांगणं अवघड आहे. रोहित पवारांचा आरोप गृहीत धरायचा म्हटलं तर तसं घडलेलं आहे असा आरोप त्यांनी केलाय की खाऊ गल्लीमध्ये झाले. आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी पण जवळपास तसाच आरोप करत सरकारवरती निशाणा साधला आणि असं म्हटलं की आमचे जे आंदोलक आलेले आहेत त्यांची इथं गैरसोय व्हावी असं सरकार प्रयत्न करत आहे. पुढे ते असंही म्हणाले की तुम्ही जेव्हा उर्वरित महाराष्ट्रामध्ये सभा घ्याल तिथं आम्ही तुम्हाला अशाच पद्धतीनं प्रत्युत्तर देऊ, शांततेच्या मार्गाने देऊ. शांतता हा शब्द मनोज जरांगे पाटील कधीच सोडत नाही. आणि असं दिसतं आहे की पहिल्या दिवसामध्ये तरी जे सरकारला हवं होतं तेही झालंय आणि जे मनोज जरांगे पाटील यांना हवं होतं तेही झालंय. सरकारला असं हवं होतं की नेमकं ह्या आझाद मैदानाकडं आलेल्या लोकांचं नियंत्रण आपण कसं करू शकतो याचं एक आकलन त्यांना हवं होतं, ते त्यांनी केलं. मंत्री समितीची एक बैठक घ्यायला सरकारला थोडीशी उसंत मिळाली, त्याप्रमाणे सरकारनं उसंत घेतली. सरकार ह्या क्षणापर्यंत तरी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांना प्रतिसाद देताना दिसत नाही. परंतु मंत्री समितीच्या बैठकीमध्ये शिंदे समितीला एक्सटेन्शन देणं असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने कायद्याची चौकट तपासणं असेल, या गोष्टीला सुरुवात केलेली आहे सरकारनं. कदाचित आज मध्यरात्री किंवा उद्या सरकारच्या वतीनं चर्चेला सुरुवात पण केली जाऊ शकते. पण एक जे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातलं जे वातावरण मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं तयार करतायत त्यात त्यांनी आज खुबीनं एक मोठी भर घातली. आणि म्हणून मी म्हटलं की जरांगे पाटील हे सरकार समजतं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी हुशार आहेत. त्यांना जनमानसामध्ये काय बोलल्यानंतर त्याचं रिफ्लेक्शन काय येतं ह्याची बरोबर जाणीव आहे. आज जेव्हा एकनाथ शिंदेना हे विचारलं गेलं की ओबीसी समाजाचं आरक्षण काढून मनोज जरांगे पाटील हे आरक्षण मागतायत, तर एकनाथ शिंदे म्हणाले की असं कोणाचं काढून कुणाला देता येणार नाही. आता हा प्रश्न एकनाथ शिंदेच्या अनुषंगाने होता, पण तो वळवला देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उत्तरामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी. ते असं म्हणाले की एकनाथ शिंदेना देवेंद्र फडणवीसांनी बोलायला सांगितलं असेल. आता ही गोष्ट कमालीची इंटरेस्टिंग आहे की एकनाथ शिंदेनी देवेंद्र फडणवीस यांचं ऐकावं अशी काही राजकीय स्थिती आहे का? अशी अजिबात नाहीये. पण एकनाथ शिंदे जे काही बोलतायत तो भाव एकनाथ शिंदे यांच्या विरोधात न जाता त्यांच्या टार्गेटवरती जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याकडे ते घेऊन गेले आणि त्याच उत्तरामध्ये पुढे त्यांनी गंभीर मांडणी करायला सुरुवात केली, ती जी आधीचीच आहे ती, की ओबीसी समाजातलं आम्ही कोणाचंच काढून घेत नाही आहोत. आमच्या नोंदी 150 वर्षापूर्वीच्या आहेत, त्या नोंदी हैदराबाद संस्थांमध्ये सापडल्या आहेत, त्या नोंदी सातारा संस्थांमध्ये सापडल्या आहेत, त्या ब्रिटिशकालीन संस्थानामध्ये सापडल्या आहेत. आणि हे खरं आहे की ह्या सगळ्या नोंदी जर आपण बघितल्या तर अनेक जातींचा उल्लेख कुणबी म्हणून येतो, कारण हे व्यवसायानं शेतकरी आहेत. ऑब्व्हियसली बहुसंख्येनं मराठा समाज हा शेतकरीच आहे, याबद्दल काहीही दुमत नाही. तो कुणबीच आहे हेही काही दुमत नाही. पण नंतर त्या नोंदी बदलल्यात. आत्ता बऱ्याच जातींचा उल्लेख या गॅझेटियरमध्ये कुणबी म्हणून येतो. त्याच्यामध्ये ब्राह्मण पण आहेत, तेली आहेत, लिंगायत आहेत, मारवाडी आहेत, जैन आहेत आणि जसे मराठा बांधव आहेत. तो धागा पकडत मनोज जरांगे पाटील असं आज म्हणाले पहिल्या दिवशी की या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही कुणाचं तरी काढून घेतो आहोत असं भासून सरकार जाती जातीमध्ये भांडणं लावतंय. खरं म्हणजे जाती जातीतली सामाजिक दुरी आणि दरी ही किती वाढलेली आहे हे साधारणपणे कुणी समाजामध्ये फिरताना आता लक्षात येईल आपल्याला. केवळ ह्याच आंदोलनाच्या निमित्ताने नाही, जे एक धार्मिक ध्रुवीकरण ह्या सत्ताधारी गटाकडनं केलं जातं आहे असा आरोप उद्धव ठाकरे यांनी मंडळी करत असतात, त्याच्यात तथ्य नाही असं कोण म्हणेल. आत्ताच एका कलाकाराला एका केलेल्या कृतीबद्दल माफी मागावी लागली, इथपर्यंतचा धार्मिक आपल्याकडचा जो विभाजन आहे ते झालेलं आहे. ते आता जाती जातीत पण रिफ्लेक्ट झालं. लोकसभेला लोकांनी वेगळ्या पद्धतीने विचार केला, विधानसभेला लोकांनी वेगळ्या पद्धतीने विचार केला, एक कन्सॉलिडेशन महायुतीच्या बाजूने झालं. तोच धागा मनोज जरांगे पाटील यांच्या मनात आहे. त्यांना असं वाटतंय की हे पोलरायझेशन हे समाजात अधिक पसरत असेल किंवा पसरू नये अशी भावना असेल तर सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे आणि तो खास करून देवेंद्र फडणवीस यांना विचारला पाहिजे. आणि म्हणून ते आज असं म्हणाले पहिल्या दिवशी की मायबाप सरकार ही जी कॉन्सेप्ट आहे या मायबाप सरकारनीच जाती जातीमध्ये भांडणं लावायला घेतलेली आहेत आणि ते म्हणतात की आम्ही कोणाच तरी मागतो आहोत. खरं म्हणजे आमच्या ज्या 150 वर्षाच्या नोंदी आहेत त्या बघता आमचंच पूर्वीचं आरक्षण ह्या मंडळींना दिलं होतं, ते परत आम्हाला द्या, एवढी आमची मागणी. आम्ही कोणाचं काढून घेत नाही आहोत. पुढं जे काही 32% आरक्षण आहे त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला 20% द्या आणि त्यांना उर्वरित 12% द्या असं म्हणलंय का, असा प्रतिप्रश्नही त्याने केला. हा जो ही जी समज आहे, हा जो चाणाक्षपणा आहे, हीच मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या गोष्टीला सामोरे जात असताना सरकार अजूनही काही प्रमाणामध्ये का असेना, पण नेमकं काय करावं ह्या विचारामध्ये असेल. कारण आंदोलन तर सुरू झालेलं आहे. त्या आंदोलनाला पुढच्या 2-3 दिवसामध्ये कसा प्रतिसाद मिळतो ह्याकडे सरकारचं बारकाईने लक्ष असेल. कारण आजच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की मंत्री समितीला पूर्ण कॅबिनेटचे अधिकार देऊन मंत्री समिती मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यासंदर्भात काय करू शकते ह्याबद्दल विचार करते आहे. हा जो पहिला दिवस होता, असं प्रत्येक दिवसाचं आपण विश्लेषण करणार आहोत, जसं घडतंय, ज्या पद्धतीनं घडतंय. आणि आम्ही जे विश्लेषण करतोय, गरज नाहीये आणि याची अशी आवश्यकता पण नसते की आम्ही केलेलं प्रत्येक विश्लेषण हे तुम्हा प्रत्येकाला आवडेल. पण आमचं काम आहे की निरपेक्षपणे जे घडतं आहे त्यातले मधले सगळे अर्थ महाराष्ट्राला समजावून सांगणं. आणि लाखोच्या संख्येनं तुम्ही ते बघत आहात, शेवटपर्यंत बघत आहात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you.